हिंदुत्वाला भगव्याला आणि सनातन धर्माला अपमानित करण्याचं काम अनेक लोक करत आहेत परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ही शिवसेना आणि हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारी शिवसेना बाळासाहेब आणि मालेगाव हॉम्बस्पॉट मध्ये म्हणाले हा भगवा आतंकवाद आहे हा भगवा दहशतवाद आहे आणि तीच लोक पूर्वी म्हणायची आतंकवाद आणि दहशतवादाला जाम धर्म रंग दिसतो मग इकडे भगवा कसा आला भगव्याला बदनाम करण्याचं काम हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम त्या काळच्या लोकांनी केलं त्या काळच्या सरकारने केलं आणि न्यायालयाने त्यांना चांगली मोठी एक चपराट न्यायालयाने त्यांना दिली तर म्हणजे अनेक प्रवेश शिवसेनेमध्ये होताय आज सकाळीच इथे ठाव मुंबईतले उबाटाचे नगरसेवक त्यांनी प्रवेश केला त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला पालघरमध्ये देखील ओबाटा इतर पक्षातून अनेक लोकांनी प्रवेश केला आणि गेले अडीच तीन वर्ष आज पुरुषोत्तम महाराजजी आज अं शिवसेनेमध्ये लोकांचा ओढा जो आहे तो वाढत चाललेला आहे अनेक विश्वासाने सर्व लोक शिवसेनेमध्ये येत आहेत कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय हिंदुत्वाचा विचार आणि विकासाचा विचार हे दोन्ही सांगड झाल्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय आणि म्हणून तुम्ही माहिती घेतली असेल की अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतले आता देखील आमची महायुतीची दुसरी सुरू आहे देवेंद्रजी आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतोय आणि महाविकास आघाडीमध्ये जेव्हा सरकार महाविकास आघाडीच होत ते देखील साधू संतांवर झालेले अत्याचार आपण पाहिले दोन साधूंची हत्या झालेली या महाराष्ट्र देशाने पाहिली आणि दे। म्हणून नेहमी हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे आणि म्हणून देशामध्ये देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साधू संतांचा आदर करतात सन्मान करतात आणि म्हणूनच महाराष्ट्रात देखील आमची शिवसेना साधू संतांच्या पाठीशी साधू संतांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी आम्ही घेत असतो आणि म्हणूनच तुम्ही देखील आता इतर अनेक प्रवेश झाले पण आजचा जो प्रवेश आहे हा खरं म्हणजे तुम्ही सगळे आध्यात्मिक सगळे लोक आहात साधू संत आणि हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे आमचं राजकीय अधिष्ठान जरी असलं तरी सुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं धार्मिक अधिष्ठान आध्यात्मिक अधिष्ठान आम्ही म्हणून साधू संत असतील वारकरी असतील सगळे घारकरी असतील हे सर्व लोक जे आहेत यांना यांचा जो आदर आम्ही महाराष्ट्रामध्ये करतो संपूर्ण देशभरामध्ये अशाच प्रकारचा आदर सन्मान साधू संतांचा झाला पाहिजे आणि मी नेहमी सांगत असतो की हे तुमचा जो काही खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य लोकांना दिशा देण्याचं काम करता आपण त्यांना मार्ग दाखवण्याचं काम करता त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याच काम करतात आणि जी काही सात्विक सात्विक प्रवृत्ती जी आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतात धार्मिक प्रवृत्ती ते निर्माण करण्याचं काम करतात आणि त्यामुळेच लोक जसं पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये पंढरपूरला लाखो वारकरी जातात तसे देखील या महाराष्ट्रातल्या तुमच्या कर्नाटकमध्ये पण जे काही देवस्थान काही हिंदू धर्मीय लोक आहेत आपल्या सनातन धर्माला मानणारे लोक आहेत त्यांचा प्रचार आणि प्रसार तुम्ही तिथं करता खरं म्हणजे तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे आज हिंदुत्वाला भगव्याला आणि सनातन धर्माला अपमानित करण्याचं काम अनेक लोक करतायत परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ही शिवसेना आणि हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारी शिवसेना बाळासाहेब आनंद दिघे साहेब हा आनंदिगे साहेबांचा मठ आहे हा आनंद आश्रम आहे तिथून देखील साधू संत इथे यायचे आणि साधू संत दिघे साहेबांना आशीर्वाद द्यायचे साधू संत साधू संत येथे घरात दिवाळी दसरा हे मानणाऱ्यांपैकी आम्ही लोक आहोत आणि म्हणून या साधू संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही अशा प्रकारची भूमिका आणि म्हणूनच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आज तुम्ही शिवसेनेमध्ये के प्रवेश केला आणि तुम्ही जाहीरपणे प्रवेश केला तुम्ही लपून छपून काही काम करत नाही तुम्ही म्हणालात हिंदुत्वाचा प्रचार प्रसार महाराष्ट्रात तर होईल तुमचे अनुयायी महाराष्ट्रात पण आहे मोठ्या प्रमाणावर कर्नाटकमध्ये देखील आहे हा हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार फक्त दोन चार राज्यात देशभरामध्ये आपण करणार आहात आणि म्हणूनच आज तुम्ही एक मोठा निर्णय घेतला की तुम्हाला विश्वास आहे की एकनाथ शिंदे जे बोलतो ते मनापासून बोलतो मन मोकळेपणाने बोलतो आणि हिंदुत्वाची भूमिका जाहीरपणे परखडपणे आपण घेतो आणि म्हणूनच काही लोक <coughs> हिंदुत्व हिंदुत्व सोयीच हिंदुत्व घेतात आणि जेव्हा वाटतं तेव्हा सोडतात हिंदुत्व हे काही टी शर्ट नाही कधी घालायचं आणि कधी काढायचा त्यामुळे हिंदुत्व हे एक आपलं जे आहे ते एक व्यापक हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हे जगण्याचा एक जो दिलेला मंत्र आहे खऱ्या अर्थाने बाळासाहेब म्हणायचे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदू देशामध्ये हिंदुत्व देशा ही हिंदु व्यापक भूमिका घेतली आणि ती व्यापक भूमिका आपण घेऊन पुढे जातो हिंदुत्व एक जीवनशैली आहे हिंदुत्व हे सहिष्णू सा, आपली शिकवण आहे हे सनातन धर्म हा सहिष्णू आहे परंतु त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न जेव्हा कोणी करतील तेव्हा त्याला कडाडून विरोध शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही के आज मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मालेगावचं पाहिलं आपण त्याच्यामध्ये देखील साधू संतांना बोलण्यात आलं होतं मालेगाव बॉम्बस्फोट मध्ये माले, म्हणाले हा भगवा आतंकवाद आहे हा भगवा दहशतवाद आहे आणि तीच लोक पूर्वी म्हणायची आतंकवाद आणि दहशतवादाला दे, जाम धर्म रंग नसतो मग इकडे भगवा कसा आला म्हणून भगव्याला बदनाम करण्याचं काम हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम त्या काळच्या लोकांनी केलं त्या काळच्या सरकारने केलं आणि न्यायालयाने त्यांना चांगली मोठी एक चपराक न्यायालयाने त्यांना दिली आणि त्या लोकांना निर्दोष सोडलं आणि म्हणूनच ज्या मी सकाळी म्हणालो लो, ज्या लोकांनी हिंदुत्वाचा अपमान केलाय सनातन धर्माचा अपमान केलाय त्यांना खऱ्या अर्थाने त्याचं उत्तर मिळालं पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे कारण आपण सगळेजण आपले वारकरी असतील सनातन धर्म असेल हिंदुत्व असेल साधू संत असतील त्यांना तुम्हाला कुठलेही काही स्वतःसाठी तुम्हाला कुठलाही स्वार्थ नाही तुम्हाला दुसऱ्यासाठी समाजासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी देशासाठी आता तुम्ही कर्नाटक मध्ये मधून इथं आलात म्हणजे तुम्हाला विश्वास वाटला की एकनाथ शिंदे आणि आमची शिवसेना न्याय देणारा पक्ष आहे न्याय देणारी संघटना आहे आणि म्हणूनच आम्ही कधीही कुठली तडजोड खुर्चीसाठी सत्तेसाठी हिंदुत्वाशी करणार नाही प्रतारणा हिंदुत्वाशी करणार नाही काही लोकांनी जी काही केली याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना दिलेलं आहे त्यामुळे तुमचं स्वागत मी करतो मला आनंद अतिशय कि आतापर्यंत झालेले जेवढे प्रवेश आहे त्यापेक्षा प्रवेश हा आगळा वेगळा प्रवेश आहे <प्रवेशा>। आणि <प्रवेशा। प्रवेशा। प्रवेशा> याचा आनंद मला आहे अभिमान आहे तुमच्या बरोबर सागर बागडी महा पुरुषोत्तम महाराजांच्या बरोबर सागर बागडी महाराज नूतन धनावडे महाराज बालकृष्ण काबळे महाराज सुरेश शेटे महाराज मयूर गुरव महाराज साई पाटील महाराज अलिके द्वारके महाराज सुषमा खरात महाराज महाराज आपल्या अरविंद शिरवाळकर दादा ने सर्व नाव वाचले आहे आणि मी एवढंच आपल्याला सांगतो तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे एक आपला हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्हाला पाठबळ पाहिजे आणि मी एकच सांगतो आपले विचार एकच आहे आपली वैचारिक भूमिका एकच आहे आणि म्हणून आपल्या दोघांचं पाठबळ एकमेकाला मिळणार आहे आणि हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रासारखा कर्नाटक मध्ये देखील मोठ्या होईल आपण ही भूमिका घेऊन पुढे जाऊया एवढंच आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला विश्वास देतो की तुमच्या पाठीशी एकनाथ शिंदे आणि शिवसेना गंभीरपणे उभी आहे धन्यवाद जय हिंद